माझे पूर्ण नाव पूनम देविदास राजूरकर. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा DUDHALA. मी इयत्ता सहावी शिकते.
माझे पूर्ण नाव अनिता नारायण श्रीरामे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा DUDHALA. मी इयत्ता सातवीत शिकते.
आज आम्ही सहावी सातवीच्या विद्यार्थिनी सादर करीत आहोत आमचा प्रोजेक्ट Smart Dustbin, स्वच्छ शाळा स्वच्छ भारत. दररोज आपण शाळेत प्लेग्राऊंडमध्ये, पार्कमध्ये जातो, मित्रांसोबत खाऊ खातो, पाणी पितो. पण कधीतरी विचार केला का, रिसेस संपल्यावर मैदान कसे दिसते? सगळीकडे कागदाचे तुकडे, रॅपर्स, बाटल्या, कधी झाडाखाली तर कधी बेंचाखाली. मग संध्याकाळ झाल्यावर आपली शाळा घाण दिसते. काही वेळी डस्टबिन असतो पण कोणीही वापरत नाही. कधी वेळ नसतो असं वाटतं, थोडंसं टाकलं तर काय होतं, पण तो थोडासा कचरा आपली रोजची सवय बनते.
आम्हाला वाटलं हे सर्व थांबवायचं असेल तर काहीतरी वेगळं करायला हवं, म्हणून आम्ही शोधला एक मजेशीर उपाय. तो म्हणजे Smart Dustbin. हा असा कचरापेटीचा डबा आहे ज्यामध्ये योग्य पद्धतीने कचरा टाकल्यावर तो thank you म्हणतो किंवा छोटं बक्षीस देतो, जसं की चॉकलेट. म्हणजेच स्वच्छता ही आता बक्षिसासोबत जोडली गेली आहे. यातून मुलांना आनंद आणि चांगल्या सवयी दोन्ही मिळतात.
आमच्या स्मार्ट डस्टबिनमध्ये सेन्सर लावले आहे. त्यामध्ये जर आपण कागद किंवा रॅपर योग्य ठिकाणी टाकला तर तो सेन्सर ओळखतो आणि तो सिस्टमला सिग्नल देतो. आमचा मॉडेल अजूनही तयार झालेला नाही आहे, पण आम्ही संपूर्ण प्लॅन बनवलेला आहे. आमच्या प्रोजेक्टचे बरेच फायदे आहेत, जसे की पोल्युशन मुकणे, मुलांना क्लीननेसची सवय लागते व शाळा स्वच्छ राहते. आमचा असा विचार आहे की हा Smart Dustbin सर्व शाळेने बसवले गेले तर विद्यार्थ्यांना रोजच्या छोट्या गोष्टींपासून मोठे कृ रोजच्या छोट्या गोष्टींपासून मोठ्या मोठ्या गोष्टी घडवता येईल.
स्वच्छ शाळा स्वच्छ भारत. स्वच्छता ही फक्त आपली जबाबदारी नाही, तर ही आपली सवय आहे आणि ही सवय आपल्याला जेव्हा लागते जेव्हा क्लीनलीनेस मजेदार बनते. आमचा प्रोजेक्ट फक्त एक प्रोजेक्ट नाही, तर एक नवा विचार आहे. स्वच्छता स्वच्छतेला बक्षीस मिळालं तर सवय आपोआप लागतात. चला आपण सर्व मिळून तयार करूया एक स्वच्छ, सुंदर आणि विकसित भारत.
एक स्वच्छ, सुंदर आणि विकसित.
धन्यवाद.